ही माझी रचना नाही आहे. सुप्रसिद्ध कवयित्री शांताबाई शेळके यांची ही कविता आहे. मला आवडलेली फार कविता आहे, मला तुमच्यासोबत ती शेअर करावीशी वाटते म्हणून मी ते सादर करते आहे. <clears throat> फडताळात फडताळात एक गाठोडे आहे.
पैठणी.
बरोबर, मला आयडिया होतीच की मॅडम ओळखतील आणि खरं तर मॅडमला अध्यक्ष म्हणून बघितल्यानंतरच मला ती सुचली की आपण ती मॅडम समोर सादर करूच या, म्हणून मी परवानगीने ती सादर करते आहे. फडताळात एक गाठोडे आहे, त्याच्या तळाशी अगदी खाली जेथे आहेत जुने कपडे, कुंचा, टोपडी, शेले, शाली, त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी.
वा.
नारळी पदर जरी चौकडी, नारळी पदर जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास, ओळखीची अनोळखीची जाणीव गूढ आहे त्यास. धूप कापूर उदबत्त्यांतून जळत गेले किती श्रावण, धूप कापूर उदबत्त्यांतून जळत गेले किती श्रावण, पैठणीने या जपले एक तन एक मन. खस हिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, खस हिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, शेवंतीची चमेलीची आरास पदराआडून हसली. वर्षामागून वर्ष गेली, संसाराचा सराव झाला. वर्षामागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला. नवा कोरा कडक पोत एक मऊपणा त्याला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. अहेवपणी मरण आले, आजीचे माझ्या सोने झाले. कधीतरी कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून.
वा वा वा.
मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात, मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. पैठणीच्या चौकड्यांनो, पैठणीच्या चौकड्यांनो, आजीला माझे कुशल सांगा, आजीला माझे कुशल सांगा.
वा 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 वा, क्या बात.